श्री स्वामी समर्थ, दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन विषयाला सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, 2 डिसेंबरपासून ते 7 डिसेंबरपर्यंत आपल्याला म्हणजे खंडोबाच्या नावाने 6 दिवसाचं हे षडरात्र उत्सव साजरा करावयाचा आहे. तर 2 डिसेंबरला मार्गशीर्ष महिना प्रारंभ होतोय आणि याच दिवशी आपल्याला म्हणजे मार्तंड भैरवाचं
आपल्याला मार्तंड भैरवांचा षडरात्र उत्सव सुरू करायचा असतो. आपण कुलदेवीची सेवा तर भरपूर करतो. कुलदेवीची सेवा म्हणजे दुर्गा सप्तशतीचे पाठ वगैरे करणं किंवा नवरात्र पूर्ण 9 दिवस आई भगवतीची सेवा करणं हे तर आपण सगळे करतच असतो. आपण दैनंदिन जीवनामध्ये सुद्धा असं म्हणतो की आईची महती सांगणाऱ्या खूप कविता आहेत, खूप लेखक आहेत, परंतु वडिलांचं महत्व सांगणारं म्हणजे खूप कमी लोक भेटतात. पण आपल्याला आईसोबत वडिलांची सुद्धा भक्ती सेवा तेवढ्याच प्रमाणात करायची असते. कारण लेकरांचं भवितव्य घडवण्यासाठी आई जेवढी, आपण जरी आई पहिला गुरु म्हणत असलो तरी सुद्धा आईचा जेवढा सहभाग असतो तेवढाच वडिलांचा सुद्धा सहभाग असतो. त्यामुळे आपल्याला सुद्धा सेवा करावयाची असते. जसं आपण आई भगवतीची सेवा करतो त्याच पद्धतीनं आपल्याला श्री मार्तंड भैरव म्हणजेच जेजुरीचे खंडोबा हे आपल्या महाराष्ट्राचं आद्य कुलदैवत आहे असं म्हणतात. मोठ्या प्रमाणात महादेव हे कुलदैवत आहे असं म्हणतात आणि महादेवाचेच म्हणजे भगवान शंकराचाच एक अवतार म्हणजे मार्तंड भैरव आहे आणि यांचा षडरात्र उत्सव त्या सुरू होतोय. तर हे आपल्याला 6 दिवस आपल्याला उत्सव साजरा करायचा असतो. तर हा उत्सव साजरा करायचा म्हणजे काय, यासाठी काही जण काही भागामध्ये घट वगैरे बसवतात. जसं आपण नवरात्रामध्ये घट बसवतो त्याच पद्धतीनं आपण म्हणजे षडरात्र उत्सव साजरा करताना खंडोबाच्या नावाने घट बसवले जातात. माझ्याकडे तर घट बसवले जात नाहीत किंवा मी बसवत नाही, परंतु आपण काही सेवा करायच्या असतात तर त्या सेवा कुठल्या करायच्या, कारण म्हणजे प्रत्येक आपण रिच्युअल्स आपल्याला माहित असतात किंवा आपण ते पाळतो किंवा आपल्याला ते शिकवले जातात असं काही नाही. त्याच्यामुळं जेवढी आपल्याला माहिती आहे त्या पद्धतीने आपल्याला सेवा करायची आहे. महाराष्ट्राचं कुलदैवत आपण जेजुरीचा खंडोबा असं म्हणतो. तर आता तुम्हाला मी थोडक्यात सांगते, म्हणजे आता जेजुरीचा खंडोबा म्हणजे ज्यांनी कुलदैवत आपण म्हणतो, तर काही भागामध्ये म्हणजे जे दत्तमार्गी लोक आहेत, जे वारकरी संप्रदाय आहे किंवा जे मानवपंथी आहेत, तर त्यांची एक मानसिकता झालेली असते की आपण दत्तमार्गी आहोत म्हणजे आपलं कुलदैवत दत्तात्रय महाराज आहेत. मानव पंथाचे म्हणतात की आमचं कुलदैवत श्रीकृष्ण भगवान आहेत म्हणजे चक्रधर स्वामी वगैरे, किंवा वारकरी संप्रदाय म्हणतात की आम्ही विठ्ठलाचे पांडुरंगाचे भक्त आहोत. पण मी अशा सगळ्यांना सांगू इच्छिते की हे संप्रदाय हे पूर्वीपासून चालत आलेले नसून म्हणजे 800 1200 म्हणजे 1600 वर्षापूर्वीपासून ही संप्रदाय सुरू झालेले आहेत. तर मग या संप्रदायाच्या पूर्वी जे महाराष्ट्राचं आद्य कुलदैवत होतं जेजुरीचे खंडोबा हे आहेत. तर आता आपण शिव आणि पार्वती यांचं पूजन करत असतो. तर शिव पार्वती पूजन करताना ह्या शिवाचंच एक रूप मार्तंड भैरवाचं आहे. तर ह्या मार्तंड भैरवाचा आपल्याला हे 6 दिवस आपल्याला आनंद उत्सवामध्ये खूप सेवा करून साजरा करायचा असतो. तर तुम्ही घट बसवत नसाल तर तुम्ही अखंड दिवा लावू शकतो. तर आपल्याला हे 6 दिवस अखंड दिवा जर शक्य असेल तर तुम्ही दिवा लावा. आणि त्यासोबतच जर तुम्ही स्वामी सेवेकरी असाल तर तुम्हाला माहीतच आहे की जसं दुर्गा सप्तशतीचे पाठ करतात तसंच म्हणजे आपल्या वडिलांचे म्हणजे कुठले पाठ करायचे तर खंडोबाचे आपल्याला मल्हारी सप्तशती या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. तर हा ग्रंथ तुम्हाला केंद्रामध्ये अवेलेबल होईल, कारण हा ग्रंथ गुरुमाऊली लिखित आहे, त्यामुळे तो केंद्रातच तुम्हाला उपलब्ध होईल. जर तुमच्या जवळपास कुठे केंद्र असेल तर तुम्ही तो आवर्जून ग्रंथ आणा आणि त्या ग्रंथाचे तुम्हाला पाठ करायचे आहेत. तर मी तुम्हाला ते ग्रंथ दाखवते. पहा, खूप लहान ग्रंथ आहे. जसं दुर्गा सप्तशती आहे, दुर्गा सप्तशतीपेक्षा सुद्धा लहान असलेला हा मल्हारी मार्तंडाचा श्री मल्हारी सप्तशती ग्रंथ आहे. तर जसं दुर्गा सप्तशतीच्या ग्रंथामध्ये आपल्याला आई भगवतीने दुष्टांपासून प्रजेला सुखी केलेलं आहे, त्याच पद्धतीनं मणी आणि मल्ल नावाचे दोन भाऊ होते आणि ते दोन भाऊ म्हणजे दोन मल्ल नावाचा जो राजा होता तो राजा त्याच्या मणी नावाच्या भावासोबत म्हणजे त्याच्या राज्यामध्ये राक्षसी वृत्तीने वागू लागला. राक्षसी वृत्तीने वागू लागल्यामुळं त्याच्या प्रजेला त्या गोष्टीचा किंवा त्याच्या वागण्याचा खूप त्रास होऊ लागला. मग त्याच्या भयंकर त्रासाला कंटाळून भगवान शंकरांनी मार्तंडय भैरवाचं रूप धारण केलेलं आहे आणि या रूपामध्ये मणी आणि मल्ल या दोन बंधूचा वध केलेला आहे आणि प्रजेला सुखी केलेला आहे. तर तोच दिवस म्हणून आपण देव दीपावली या नावाने साजरा करतो. तर ह्या देव दीपावलीपासून आपल्याला चंपाषष्ठी पर्यंत आपल्याला ह्या मल्हारी सप्तशतीचे 5 पाठ करायचे आहेत. तर तुम्ही 5 दिवस याचे पाठ करायचे आहेत. अखंड नामस्मरण किंवा अखंड दिवा प्रज्वलित ठेवा किंवा मल्हारी सप्तशतीच्या नावाने म्हणजे आता कसं चंपाषष्ठीच्या दिवशी काय करतात हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे, त्याचं पूजन कसं करायचं वगैरे. कारण आपण जनरली वर्षातून एकदा जेजुरीला जाऊन त्यात मानसन्मान, कुलदेवता आहे म्हणजे आपण मानसन्मान वगैरे करून येतो, पण फक्त मानसन्मान करूनच चालणार नाही, तर आपल्याला ह्या ग्रंथाचं पाठ करायचे आहेत. हे पाठ शक्यतोपर्यंत पुरुषांनी करायचे असतात. म्हणजे जसं दुर्गा सप्तशती कुलस्त्रीने करावयाचं आहे त्याच पद्धतीने सप्तशतीचे पाठ हे पुरुषांनी करायचे आहेत. पण आता तुम्ही म्हणाल की ताई आमचे पुरुष तर देवाकडे डोकून सुद्धा पाहत नाहीत आणि तुम्ही तर पाठ म्हणताय, तर ठीक आहे, कारण एवढे दिवस त्यांच्या मनावरती धार्मिकतेचे संस्कार झालेले नसतील तर तुम्ही आता बोलून किंवा तुमचं ऐकणार नसतील तर ते सोडून द्या, कारण ते पाठ तुम्ही करा. पुरुष पाठ करत नसेल किंवा त्यांची धार्मिकतेकडे ओढ नसेल तर अशा वेळेस पुरुषांनी जरी नाही केला तरी आपल्या सांसारिक समस्या सोडवण्यासाठी, आपल्या घरात आयु आरोग्य नांदावं यासाठी, आपली आर्थिक अडचण असेल तर ती कमी करण्यासाठी, म्हणजे जेवढ्या काही आपल्या सांसारिक समस्या आहेत त्या दूर करण्यासाठी आपल्याला आपली कुलदेवी आणि कुलदेवतेचं पाठ करावयाचे असतात किंवा त्यांची सेवा करावयाची असते. तर त्यांची सेवा ही आपण वर्षातून नवरात्रामध्ये देवी आई भगवतीची सेवा करतो, तर ह्या षडरात्र उत्सवामध्ये आपल्याला कुलदेवता म्हणजे आपल्याला जेजुरीचे खंडोबा यांची आपल्याला पूजन करायचं आहे. हे पूजन तुम्ही अवश्य आवर्जून करा. तर तुम्ही म्हणाल की श्री मल्हारी सप्तशती हे ग्रंथाचं नाव कसं पडलं, तर मी तुम्हाला थोडक्यात सांगते की मल्ल नावाचा जो राक्षस होता, जेव्हा आपण म्हणतो विनाशकाले विपरीत बुद्धी, त्या पद्धतीने त्यांचा वागण्याचा अतिरेक झालेला होता, वाईट प्रवृत्तीने ते वागत होते, राक्षसी प्रवृत्तीने ते वागत होते. त्यामुळं त्यांचा जेव्हा अंत झाला ते म्हणजे अंतकाळी आपल्याला सगळ्या सुबुद्धी सुचतात म्हणतात, त्या पद्धतीने तो मार्तंड भैरवाला शरण गेला आणि त्यांचं जे साक्षात म्हणजे शिवाचं शंकराचं जे रूप आहे हे त्याच्या लक्षात आलं आणि प्रसन्न होऊन म्हणजे त्यांनी जे काही युद्ध केलं त्या सगळ्या गोष्टींचा विचार करून म्हणजे खूप शूर पराक्रमी असा तो राजा होता. पण त्याचा पराक्रम लक्षात घेता मग देवाला त्यांनी विनंती केली की आता तर माझं मरण आलेलंच आहे किंवा माझा नाश तर आता होणारच आहे, माझ्या ह्या पराक्रम आयु म्हणजे सगळ्यांच्या स्मरणात राहावा यासाठी तुम्ही तुमच्या नावाच्या आधी माझं नाव राहू द्या किंवा तुमच्या नावासोबत माझं नाव राहू द्या असं म्हटल्यामुळं मल्हारी सप्तशती असं नाव पडलेलं आहे मार्तंड भैरवाचं. आणि मग या मार्तंड भैरवाचे आपल्याला सेवा करायची आहे. तर आता भारतामध्ये अनेक ठिकाणी शिव आणि शक्ती ह्या दोघांचे लिंग स्वरूपामध्ये खूप मंदिरं आहेत, परंतु आपल्या इथं महाराष्ट्रामध्ये जेजुरी इथं चंपाषष्ठीच्या दिवशी राक्षसांचा जेव्हा वध झाला तेव्हा ते वध झाल्यानंतर ते देव दीपावली म्हणून ते 6 दिवस उत्सव साजरा केला आणि ते उत्सव साजरा केल्याने चंपाषष्ठीच्या दिवशी शक्तीच्या स्वरूपामध्ये शक्तीला घेऊन शिव आणि शक्ती हे दोघं पण जेजुरीच्या गडावर प्रकट झालेले आहेत. त्यामुळे आपल्याला आपण वर्षातून तिथं एकदा जाऊन मान सन्मान तर करतोच, परंतु या चंपाषष्ठीच्या निमित्ताने या षडरात्र उत्सवाच्या निमित्ताने आपल्याला ह्याचे पाठ करायचे आहेत, जेणेकरून आपल्या सगळ्या समस्या, सांसारिक समस्या जेवढ्या आहेत त्या सगळ्या समस्या जातील. जर तुम्ही खूप काम करत असाल, कष्ट घेत असाल, परंतु तुम्हाला यश येत नसेल तर तुम्हाला कुलदेवी आणि कुलदेवतेची सेवा करावी लागते. त्यांचा प्रकोप झाला तर कुठल्याही कार्याला यश राहत नाही. तर आपल्या कुठल्याही कार्याला यशसिद्धी यावी त्यासाठी आपल्याला कुलदेवाची सेवा करायची आहे. तर ही सेवा तुम्ही आवर्जून, तुम्ही आतापर्यंत केलेली नसेल तर तुम्ही आता षडरात्र उत्सव तुम्ही साजरा करा. साजरा करा म्हणजे ह्याचे तुम्ही पाठ करा. तुम्ही जेवढे पाठ कराल, आता फक्त हे 5-6 दिवसच पाठ नाही किंवा 5च दिवस पाठ करायचे नाही, तर आपण दर रविवारी या ग्रंथाचं पठण करायचं आहे, जेणेकरून आपल्या सगळ्या समस्या सुटतील. आर्थिक चणचण भासत असेल तर आर्थिक समस्या किंवा कुठल्याही समस्या असो, त्या समस्येवर आपल्याला हे रामबाण औषध आहे कुलदेवी आणि कुलदेवतेची सेवा, दुर्गा सप्तशती आणि मल्हारी सप्तशतीचे पाठ. तर ह्या उत्सवाच्या निमित्ताने तुम्ही मल्हारी सप्तशतीचे पाठ आवर्जून करा, जेणेकरून तुमच्या कुलदेवीची तुमच्याकडनं सेवा होईल. आता चंपाषष्ठीला काय करायचं आहे हे मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगतेच, पण जेवढी मला माहिती होती तेवढी माहिती मी तुमच्याशी शेअर केली. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल चॅनलवरती तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.